ओम नमस्कार, सुप्रभात सर्वांना. आपल्याला माहीत आहे, आपल्याला जर एखाद्या वेळेस काही आपल्या शरीरावरती व्याधी विकार निर्माण झालेत तर आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर आपल्या शरीरावरती औषधोपचारसुद्धा करतात, परंतु सोबत एक संदेशसुद्धा देतात की आपल्याला जर अधिक व्याधी विकार ताणतणावमुक्त राहायचं असेल तर दररोज सकाळी आपण आपल्या शरीराच्या शक्तिसामर्थ्यानुसार योग साधना, योग प्राणायाम केला पाहिजे. म्हणून सर्वांसाठी सामूहिक दैनिक निःशुल्क योग प्राणायाम वर्ग गेल्या तीन वर्षापासून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यान, मंगरुळनाथ, जिल्हा वाशिम येथे सुरू आहे. म्हणून सर्व वयोगटातील सर्व महिला, पुरुष, युवा, युवती, वृद्ध यांना सर्वांना नम्र निवेदन, आवाहन आहे की आपण सुद्धा ह्या निःशुल्क योग शिबिराचा लाभ घ्या आणि आपल्याला औषधोपचार करण्याची गरजच पडणार नाही याकरता आपण थोडीशी काळजी घेऊया. म्हणून आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे, नम्र विनंती आहे की दररोज आमच्यासोबत आपण योग प्राणायाम केला पाहिजेत, आपण करा. जर आपण बाहेरगावचे असाल तर आपल्यासाठी राम व्यवहारे या यूट्यूब चॅनलवरून दररोज सकाळी पाच ते साडेसहा वाजेपर्यंत हा निःशुल्क योग प्राणायाम वर्ग लाईव्ह ऑनलाईनसुद्धा असतो. म्हणून सर्वांना नम्र निवेदन आहे, विनंती आहे, योग करा, निरोगी राहा, सशक्त राहा, समृद्ध राहा, शक्तिशाली राहा. ओम धन्यवाद. भारत माता की जय. वंदे मातरम.